नमस्कार महाराज. महाराज, आज अशा प्रोडक्टबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे की असं जरा हा गर्दीतला हिरो आहे. जसं म्हणजे याच्यात जवळजवळ आठ ते नऊ घटक आहेत. याचे रिपोर्ट बऱ्याच शेतकऱ्यांनी घेतलेले असतील, खास करून भाजीपाल्यामध्ये, कारण की थोडं कॉस्टिंगला जातं पण रिपोर्ट खतरनाक येतात. आता तुम्ही म्हणाल याचं काम काय आहे, तर महाराज जिथे जिथे तुमचा शेंडा चालत नसेल, जिथे जिथे तुमचा फुटवा होत नसेल, तुम्ही केळीच्या पोगा भरणीला वापरू शकता. पिकाच्या सुरुवातीच्या कुठल्याही पिकाच्या अवस्थेमध्ये वापरू शकता. याचे घटक सांगतो मी एकदा पहिले. पाचशे एम एलची पॅकिंग आहे माझ्याकडे, मी तुम्हाला घटक वाचून सांगतो. याच्यामध्ये नायट्रोजन आहे महाराज, पण नायट्रोजनचे बी दोन प्रकार दिलेले आहेत त्यांनी, नायट्रेट नायट्रोजन आणि अमोनिकल नायट्रोजन. आता नायट्रेट नायट्रोजन जो दिलेला आहे त्यांनी महाराज अकरा टक्के दिलेला आहे. नायट्रेट नायट्रोजन म्हणजे काय माहिती आहे का लफडं? पिकाला डायरेक्ट तयार केली पोळी म्हणजे माणसाला डायरेक्ट खाणं. नंतर दिलाय महाराज अमोनिकल नायट्रोजन म्हणजे गहू किंवा पीठ, म्हणजे ते थोडं लेट लागेल. म्हणजे नायट्रेट नायट्रोजन जो आहे तो लगेच लागू पडतो दिल्यानंतर, म्हणजे लगेच तुम्हाला हिरवापणा शेंडा चालायला सुरुवात होतो. त्याच्यानंतर तो संपतही नाही, तो संपण्यात येईपर्यंत त्यांचा अमोनिकल नायट्रोजन कामात येतो. म्हणजे अमोनिकल नायट्रोजनची जी प्रोसेस होऊन नायट्रिफिकेशन होऊन नायट्रेट नायट्रोजनमध्ये परत तो त्या लागू पडतो, त्याच्यामुळे याचे लॉंग लास्टिंग रिपोर्ट येतात. दुसरा घटक आहे महाराज याच्यामध्ये फॉस्फरस, नंतर potash, magnesium oxide, iron, zinc, copper, manganese, boron, molybdenum, cobalt आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सीवीड, ते पण युनायटेड किंगडम इंग्लंडचं महाराज. आता हे प्रोडक्ट बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरले असेल, याचं नाव आहे बायो ट्वेंटी. आता ही इथे मा भारतामध्ये दोन कंपन्या विकतात, त्याच्यापैकी माझ्याकडे जी आहे ही जुवारी फार्मा लिमिटेड म्हणून आहे महाराज. आणि याचं मेन मॅन्युफॅक्चरर जे आहे ते Omaxe agri fluid limited, Omaxe नावाने हे मॅन्युफॅक्चरर आहेत. खतरनाक रिपोर्ट आहेत. आता याच्या वापरण्याचं प्रमाण दोन ते तीन एम एल कुठल्याही फंगिसाईडमध्ये, कुठल्याही तुम्ही कॉपर सल्फरमध्ये सुद्धा घेऊ शकतात, कुठल्याही कीटकनाशकामध्ये याचा वापर करू शकता महाराज. दोन ते तीन एम एलने ट्रेसमध्ये कुठलंही पीक असेल तुमचं तर पूर्ण ट्रेस तुमचा झाडाचा निघून जाईल आणि ग्रोथ जबरदस्त करेल. पोगा भरणीला तुम्ही कुठलंही मटेरियल वापरा, समजा तुम्ही चौदा अठ्ठेचाळीस वापरताय, एन ट्वेंटी वापरताय, तुम्ही कुठलंही प्रोडक्ट वापरताय, त्याच्यामध्ये फक्त दोनशे लिटर पाण्याला अर्धा लिटर टाका आणि एकदा पोगा भरणी करा महाराज. किंवा कुठल्याही पिकाला कीटकनाशक वापरतात एकदा करा, तुम्हाला रिपोर्ट समजून जाईल. आणि बरेच शेतकऱ्यांनी याला वापरलेला असेल, तुम्हाला ते कमेंट्समध्येही सांगतील, कारण की मी असे तसे प्रोडक्टचे व्हिडिओ बनवत नाही महाराज, जे जबरदस्त रिपोर्ट येतात त्यांचेच. आता याचं वजन जर बघाल तुम्ही तर पाचशे एम एल आहे. मी थोडंसं वजन करतो त्याचं आलं, तुम्हाला काट्यावर दिसेल तर बरं होईल. आता दिसायला हे पाचशे एम एलची बॉटल आहे. आता हे हलवतोय असं दहा सारखं लागतंय. आता याचं वजन करू आपण, आठशे चौतीस एम एल वजन आहे महाराज. म्हणजे बघा त्याची डेन्सिटी किती आहे, लिक्विड किती क्वालिटीचं दिलेलं आहे महाराज. एकदा वापरा, रिपोर्ट घ्या, नाही भेटत असेल तर माझ्याशी संपर्क साधा, आपण घरपोच याला पाठवू महाराज. तुमचा भाजीपाला असू द्या, नवीन लागवड असू द्या, का काही असू द्या महाराज. आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.